लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा तिढा अखेर सुटला असून राष्ट्रीय काँग्रेस सतरा जागांवर तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार दहा जागांवर आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट एकूण एकवीस जागांवरती लढणार आहे. पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून कुठल्या मतदारसंघामध्ये कुठल्या पक्षाचा उमेदवार असणार आहे. काँग्रेस एकूण सतरा जागांवरती लढणार असून नंदुरबार, धुळे, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर, नांदेड, जालना, मुंबई उत्तर मध्य, पुणे, लातूर, सोलापूर, कोल्हापूर, रामटेक, मुंबई उत्तर या एकूण सतरा जागांमध्ये राष्ट्रीय काँग्रेसचा उमेदवार निवडणूक मैदानामध्ये असणार आहे. तर एन सी पी अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट एकूण दहा जागांवरती निवडणूक लढवणार असून त्याच्यामध्ये बारामती, शिरूर, सातारा, भिवंडी, दिंडोरी, माढा, रावेर, वर्धा, अहमदनगर दक्षिण आणि बीड या जागांचा समावेश आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला एकूण एकवीस जागा सोडण्यात आल्या असून त्यामध्ये जळगाव, परभणी, नाशिक, पालघर, कल्याण, ठाणे, रायगड, मावळ, धाराशिव, रत्नागिरी, बुलढाणा, हातकणंगले, संभाजीनगर, शिर्डी, सांगली, हिंगोली, यवतमाळ, वाशिम, मुंबई, मुंबई दक्षिण मध्य, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई दक्षिण आणि मुंबई ईशान्य या जागांचा समावेश आहे. बघितलं तर ज्या जागांवरती खरं म्हणजे महाविकास आघाडीचा तिढा सुटला नव्हता ती म्हणजे सांगलीची जागा. सांगलीवरती बघितलं आपण तर शिवसेनेच्या वतीनं चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. तर सांगलीमध्ये राष्ट्रीय काँग्रेसचं प्राबल्य असून तिथे राष्ट्रीय काँग्रेसचाच उमेदवार असायला हवा असा दावा जो होता तो राष्ट्रीय काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी लावून धरला होता. तर संजय राऊत आणि नाना पटोले यांच्यामध्ये कल सांगलीच्या जागेवरून कलगीतुरा रंग लागण्यास पाहायला मिळत होता. आणि अशातच आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे तसेच एन सी पी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार आणि राष्ट्रीय काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची संयुक्त महाविकास आघाडीची जी काय पत्रकार परिषद झालेली आहे आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्रातील एकूण अठ्ठेचाळीस जागांचं वाटप जे आहे ते सर्वानुमते जाहीर करण्यात आलेलं आहे. एकूण अठ्ठेचाळीस पैकी सतरा जागा ज्या आहेत त्या राष्ट्रीय काँग्रेसला, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाला एकूण दहा आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला एकवीस जागा ज्या आहेत त्या सोडण्यात आलेल्या आहेत. आता बघितलं तर महाविकास आघाडीने आपले एकूण अठ्ठेचाळीस उमेदवार जाहीर केलेले असले तरी सुद्धा महायुतीकडनं एकूण अठ्ठेचाळीस जागांवरती उमेदवार अद्यापही जाहीर झालेले नाही. त्याच्यामुळे महायुती आपले उमेदवार जे आहे ते कधी जाहीर करते याचीच उत्सुकता जी आहे ती सर्वांना लागून राहिलेली आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.